तुम्ही या कार्यक्रमानिमित्त सर्व पत्रकारांना सन्मानित केलं, त्यामुळे या महामार्ग पोलीस प्रशासनाचा आम्ही आभार व्यक्त करतो. कारण जेवढे पोलीस आहेत तेवढेच पत्रकार आहेत, त्यामुळे तुमच्या विभागाशी आमचं संलग्न चांगलं नातं दिसतंय, कारण एवढे पत्रकार कधी येत नाही तुमच्याच कार्यक्रमाला. दुसरं असं की या ठिकाणी आज शहापूरमध्ये दुःखद घटना झालेल्या आहेत. खरंच दुःखाचा दिवस शहापूरसाठी आहे. राष्ट्रीय सुरक्षा या ठिकाणी अभियान चालू आहे, तो देशात चालू आहे, राज्यात चालू आहे, ठाणे जिल्ह्यात सुद्धा आता झाला. आणि शहापूरमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम या पोलीस चौकीत होत आहे त्या ठाणे जिल्ह्याच्या ॲडिशनल एस पी गाडेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर या ठिकाणी डॅशिंग असे मी स्वतः त्यांचं नाव ऐकलंय ते पोलीस निरीक्षक आदरणीय पी आय खानविलकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आप आई तो बाहर आई याप्रमाणे आप आले या आल्या मॅडम, तर त्यांच्यामुळे शहापूर चौकीमध्ये आज चांगल्या पद्धतीने उपक्रम होतात. त्या कांबळे मॅडम, मी त्यांचा कार्यक्रम त्या दिवशी बघितला की तुम्ही उपक्रम करा, पत्रकार तुमच्या पाठीशी राहतील. तुम्ही जर सुस्त राहाल तर पत्रकार तुमच्याबद्दल लिहितीलच. आज या ठिकाणी तुम्हाला चांगल्या कार्यक्रमाला गाळबोट नको. आमचे पत्रकार वाट बघून होते की या ठिकाणी लोकप्रतिनिधींना बोलवलं होतं, परंतु ते आले नाही, चांगल्या कार्यक्रमाला ते आले नाही. या ठिकाणी आम्हाला समजलं की का आले नाही. जर आम्हाला समजलं नसतं का आले नाही तर आम्ही त्या ठिकाणी लिखाण केलं असतं, राजकीय मुद्दा केला असता, पण चांगल्या कार्यक्रमाला गाळबोट नको. तिसरा मुद्दा असा की कार्यक्रम खूप छान आहे, पत्रकार आणि प्रशासन हे सोबत असले तर सर्व काही होतं. प्रभूचं सुद्धा मी या ठिकाणी मला दोनच मिनिटं दिलेत तरी एकच वाक्य मी सांगतो या ठिकाणी की राष्ट्रीय सुरक्षा अभियानाअंतर्गत या ठिकाणी काम केलं पाहिजे, शंभर टक्के गरज आहे, परंतु त्याचबरोबर स्टाफ सुद्धा अवेलेबल आहे का ते सुद्धा खानविलकर साहेब बघितलं पाहिजे. एक एक पोलीस जर अख्खा पूर्ण एरिया पाच पाच किलोमीटर बघत असेल तो कसा बघेल? त्यामुळे आकृती बंधाप्रमाणे पोलीस प्रशासन आहे का, त्यांच्यासाठी वाहनं आहेत का, त्यांच्यासाठी राहण्यासाठी चांगली चौकी आहे का, या सुद्धा गोष्टी बघितल्या पाहिजेत, तरच ते काम करू शकतील. दुसरा मुद्दा असा की राज ठाकरे साहेब बोलले होते, एक दिवस तुम्ही फक्त पूर्ण महाराष्ट्र पोलीस प्रशासन हातात देऊन बघा काय करतात ते बघा. तसं गाडेकर मॅडम आपण सुद्धा या पोलीस प्रशासनाला पूर्ण स्वातंत्र्य देऊन टाका, बघा काय पद्धतीने ते कामं करतील. कारण काय झालं, कोणाचा फोन आला का द्या गाडी सोडून, सोडली गाडी का तो धडपडला, मग पोलिसांच्यावर येतो. अनेक प्रश्न, अनेक समस्या पोलिसांना असतात, त्याच्यामुळे आणखी राजकीय दबाव सुद्धा असतात, त्याच्यामुळे त्यांना काम करायला अडचणी येतात आणि मग असे अपघात सुद्धा या ठिकाणी होतात. पोलीस हा माणूस आहे हे सर्वांनी जाणलं पाहिजे, पण नियम सुद्धा त्यांच्यासाठी खूप असतात आणि ते त्या पद्धतीने वागले तर नक्कीच शिस्त येणार आहे. दोन्ही पद्धतीने पोलिसांना या ठिकाणी अडचणी असतात, राजकीय दबाव असतो, कधी कधी इतर सुद्धा दबाव असतात, त्यामुळे ते या ऍडजस्टमेंट होऊ शकत नाही.
परंतु राष्ट्रीय सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत मार्गदर्शन सगळे करणार आहेत. जास्त की बोलणार नाही, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु जाता जाता एकच सांगेल की आमचे आदरणीय उपसरपंच यांनी सांगितलं की स्वतःला जपा, स्वतःच्या सुरक्षेकडे लक्ष द्या आणि स्वतः जपलं तरच आपलं कुटुंब राहील. धन्यवाद.